नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यातून तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात. एन एन डी यांच्या इथं लिलाव चालू आहे आणि आज आहे गुरुवार, अ, सकाळचे अकरा वाजत आहेत. आज आहे गुरुवार आणि आज जी गाड्यांची आवक आहे दोनशे पन्नास गाड्यांची आवक आहे. ओके, लिलाव चालू आहे, बघूया इथं काय जातोय.
पच्चीस सौ पच्चीस पचास छब्बीस सौ रुपये मालक कोण हो? छब्बीस सौ दूंगा, छब्बीस सौ रुपये.
तर बघू शकता तुम्ही इथं दोन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. कांदा बाजार भाव उतरलेला आहे, दोन हजार सहाशे रुपये, सव्वीसशे रुपये प्रति क्विंटल असा कांदा गेलेला आहे. आज कांदा बाजार भाव हा, अ, कमी, अ, दिसत आहे आपल्याला. तर शेतकरी मित्रांनो, दोन हजार सहाशे रुपयेपर्यंत कांदा गेलेला आहे. सकाळचे अकरा वाजत आहेत आज वर आणि जी कांदा मार्केटमध्ये जी आवक आहे दोनशे पन्नास गाड्यांची आवक आहे. कालच्या तुलनेत आज पंधरा ते वीस गाड्या वाढलेल्या आहेत, आवक वाढलेली आहे, त्याच्यामुळं परिणाम, अ, झालेला आहे. अ, कांदा बाजारभाव हा दर कमी दिसून आलेला आहे. सकाळच्या एका तासामधला हा रिपोर्ट आहे. आतापर्यंतचा दोन हजार, अ, आठशे रुपयेपर्यंत हायेस्ट कांदा गेलेला आहे. अठ्ठावीसशे रुपयेचा कांदा मी दाखवणार आहे. तोपर्यंत पहिला आपण पाचशे रुपयेचा गोलटा गोलटी कांदा बघूया. हा आहे गोलटा गोलटी कांदा, अ, लिलाव झाला होता. हा पाचशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे N D N N D यांच्या लिलावामध्ये. कांदा बघू शकता तुम्ही कशा पद्धतीचा आहे. कांद्याची साईज बघा आणि हा गोलटा गोलटीमध्ये मोडतो का चिंगळीमध्ये मोडतो कमेंट नक्की करा. कमेंटची वाट बघेन मी तुमच्या सर्वांची. पाचशे रुपये प्रति क्विंटल हा गेलेला आहे. आता अगोदर सत्तावीसशे रुपयाचा कांदा दाखवतो, दोन हजार सातशे रुपये. हा बघा, सर्वात, अ, म्हणजे एक नंबरच कांदा आहे, दोन हजार सातशे रुपये. पण आजचा हायेस्ट कांदा आपण बघायला गेला तर दोन हजार आठशे रुपयेपर्यंत, अठ्ठावीसशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. कालच्या तुलनेत दोनशे तीनशे रुपये आज मार्केट रिव्हर्स दिसलेला आहे. हा आहे दोन हजार सातशे रुपयाचा, सत्तावीस रुपये प्रति क्विंटल कांदा बघा. आता आपण पुढचा कांदा बघूया, दोन हजार आठशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. लाईव्ह व्हिडिओमध्ये मी दाखवलेला आहे. हा कांदा आहे दोन हजार आठशे रुपये, खंडाळीचं बियाणं आहे, मोहोळ इथून हा कांदा आला होता. अठ्ठावीसशे रुपये आजचा हायेस्ट कांदा हा. अजून पुढच्या एका तासामध्ये जाऊ शकतो कांदा, एकोणतीस रुपयेपर्यंत जाऊ शकतो. पण आतापर्यंत मी माझ्या नजरेत आतापर्यंत बघितलेला, माझ्यासमोर भाव गेलेला हा भाव आहे दोन हजार आठशे रुपये. तर बघूया पुढचा कांदा. तर शेतकरी मित्रांनो, हा कांदा साडेबावीसशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. बघूया त्याच्या पुढचा लिलाव.
तर शेतकरी मित्रांनो, दोनशे पन्नास गाड्यांची आज आवक आहे सोलापूर कांदा मार्केटमध्ये आणि आवक वाढल्यामुळं बहुतेक कांदा बाजारभाव हा रिव्हर्स आलेला आहे. अ, कालच्या तुलनेत काल कांदा बाजारभाव हा तीन हजार रुपयेपर्यंत होता, हायेस्ट कांदा तीन हजार रुपयेपर्यंत होता, पण आजचा कांदा हायेस्ट अठ्ठावीस रुपयेपर्यंत बघितलेला आहे. पुढं अजून एक बारा एक वाजेपर्यंत एकोणतीस रुपयेपर्यंत जाण्याची शक्यता आहे, पण अ, ठीक आहे, एकोणतीसच्या वर तर आज कोणता कांदा तर ब जाणार नाही आहे. उद्या लाईव्हला भेटू परत. आणि हा व्हिडिओ माझा तुम्हाला माहितीपूर्वक वाटला का? माहितीपूर्वक वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि उद्याच्या दहा वाजता लाईव्हला भेटू परत. सकाळी दहा वाजता लाईव्ह असतो आपला दररोजचा, तर उद्या भेटू. तोपर्यंत जय जवान जय किसान.